तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
संत नगरी शेगावात पार पडले पोलिसांचे मॉक ड्रिल. सद्यस्थितीत उद्भवलेली भारत पाक युद्धजन्य परिस्थिती पाहता आपत्ती व्यवस्थापनाची तयारी तपासण्यासाठी 7 मे रोजी शेगाव शहरातील गांधी चौक परिसरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. या मॉक ड्रिल दरम्यान आपत्कालीन परिस्थितीत प्रशासन, पोलीस, अग्निशमन दल आणि आरोग्य विभागाची कृती योजना तपासण्यात आली. मॉक ड्रिलच्या वेळी नागरिकांनी उत्तम सहकार्य केलं. नागरिकांनी मॉक ड्रिल दरम्यान नागरिकांनी घाबरू नये. सायरन ऐकल्यानंतर जवळच्या सुरक्षित ठिकाणी तात्काळ जावे. मोकळ्या जागांपासून दूर राहून सुरक्षित इमारतीत आसरा घ्यावा. अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सरकारी सूचनाच ऐकाव्यात. टीव्ही, रेडिओ व सरकारी समाज माध्यमांवर लक्ष केंद्रित करावे. राज्य सरकारने संपूर्ण यंत्रणा हाय अलर्टवर ठेवली असून आपत्ती व्यवस्थापन संचालक सतीश खडके यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कृतीत सायरनच्या आवाजानंतर प्रत्यक्ष कृती कशी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव. रिटेक. शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कृतीत सायरनच्या आवाजानंतर प्रत्यक्ष कृती कशी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
शासन आणि राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मॉकड्रिल शेगाव शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. या मॉकड्रिलमध्ये नागरिकांनी काय करावे, काय करू नये याविषयी माहिती देण्यात आली. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये रक्ताचा आपल्याला आवश्यकता पडते, तर यासाठी सर्व नागरिकांनी त्यांनी रक्तदान शिबिर वेळोवेळी आयोजित केले पाहिजेत आणि बाबा पुढच्या परिस्थितीला मात करण्यासाठी आपण आतापासूनच सज्ज झालं पाहिजे.
कोणालाही अफवांना, कोणत्याही अफवांना बळी पडू नका. विशेषतः आता ते वेबसाईटवरती युनिफॉर्मवरचे फोटो टाकतात आणि युनिफॉर्मवरचे फोटो टाकून आपल्याला मग साहजिक आपण सोल्जर्सचे फोटो बघितल्यावरती आपल्याला विश्वास पटतो. समोरचा सांगतोय की मी सैन्यात अधिकारी आहे, मी सैन्यात या या ठिकाणी पोस्टिंग आहे, माझी इथून इथून आता बदली झाली आहे, त्यामुळे मला हा सामान द्यायचा आहे, हा सामान विकायचा आहे, मग तुम्ही आता मला पैसे पाठवा, हा माझा स्कॅनर आहे. असं कोणताही स्कॅनला स्कॅन करू नका कोडला, किंवा त्याला डाउनलोड करू नका, किंवा ती APK file download करू नका, किंवा त्याला पैसे पाठवू नका, नाही तर तुमचेच अकाउंट खाली होणार आहे. या असल्या अफवांना बळी पडू नका. शक्यतो पुन्हा पुन्हा सांगतो, सोशल मीडिया पासून दूर राहा, कुणीही अफवा पसरवू नका आणि पॅनिक होऊ नका. धन्यवाद.